मीन राशीसाठी 2026 कसं असेल?
मीन अत्यंत संवेदनशील रास, जलतत्वाची रास. कोणी यावं आणि समुद्रासारखं यांच्यात सामावून जावं. म्हणजे जसं आता आपण बोललो वायुतत्वाच्या तीन राशी, तशा जलतत्वाच्या तीन राशी आहे, कर्क, वृश्चिक आणि मीन. मग कर्क म्हणजे काय ना की वाहतं पाणी, गोड पाणी येते, वाहतं छान, नदी सुळसुळ वाहते. वृश्चिक हे साचलेलं पाणी आणि मीन म्हणजे समुद्र, कोणीही या सामावून जा. तर अशी मीन ही ब्रॉड व्यापक रास आहे, अध्यात्माची रास आहे, कारण निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येते. गुरुदेवांची रास आहे, जलतत्वाची आहे. शुक्रासारखा ग्रह मीन राशीत उच्चीचा होतो. हे मीन राशीचं वैशिष्ट्य आहे, कारण ही कुणाला सुद्धा जज करायला बसत नाही, जजमेंटल नाहीच अजिबात, बिलकुल कुणाला जज करायचं नाही. आपणही सुखात राहायचं, खायचं आणि खाऊ घालायचं, हे सगळं कौशल्य यांच्यात आहे. मीन जातकांनी या वर्षात गरजवंत विद्यार्थ्यांना बोलवून त्यांच्याजवळ जे ज्ञान असेल ते क्लासेसद्वारे मोफत शिक्षण जर विद्यार्थ्यांना दिलं तुम्ही, गरजवंत विद्यार्थ्यांना, एरवीसुद्धा तुम्ही क्लासेस घेऊ शकता. तसंही मीन रास शिक्षकी पेशात अधिक असतेच, तर हा उपाय त्यांच्यासाठी दानाचा खूप उपयुक्त ठरेल. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, गरजवंतांना मोफत करणं, तो उपायसुद्धा मीन राशीसाठी छान आहे. 2026 जेव्हा मुलांक म्हणून आपण पाहतो किंवा भाग्यांक म्हणून पाहतो तरी मीन राशीसाठी उपयुक्त आहे, कारण हे वर्ष मीन राशीला लाभदायक आहेच. त्यामुळे अंकशास्त्राने लाभदायक, वैदिक शास्त्राने लाभदायक, हे छोटेसे दोन उपाय करावे आणि सगळ्या राशींनी मी सांगितलेले तीन उपाय न विसरता करावे.